संस्था तारळे विभाग आणि या तारळे विभागाचे सर्वच प्रत्येक गावातील सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ तरुण कार्यकर्ते आज भाऊंवरती, निवृत्ती अडसुळे भाऊ यांच्यावरती खऱ्या अर्थानं प्रेम करणारी मंडळी आणि या प्रेमाच्या मायेच्या जिव्हाळ्याच्या पोटी आज खऱ्या अर्थानं आदरणीय भाऊंचा पंच्याहत्तरावा वाढदिवस अमृत महोत्सव सोहळा, खऱ्या अर्थानं अभिष्ट चिंतन सोहळा आज संपन्न होत असताना खऱ्या अर्थानं आज आनंदाची गोष्ट आहे. आज धम्म चक्र प्रवर्तक दिन आणि भाऊंचा वाढदिवस हा दुग्ध शर्करा म्हणावा लागेल. आणि खऱ्या अर्थानं सकाळपासून या प्रेमापोटी शुभेच्छांचा वर्षाव करण्याकरिता रीग लागली होती आणि आज सर्व उपस्थित आदरणीय राहुलजी रोकडे, आमचे विजयरावजी भंडारे, बाजीरावजी न्यायनिक, आमचे मधुकर भिसे, आदरणीय विजयराव भंडारे सर, आमचे पाहुणे अर्जुनजी कांबळे सरपंच मुरुड, निवड्याचे राजू सावंत सरपंच, आमचे अनिलजी सावंत मुंबईवरून काय शुभेच्छा देण्यासाठी आले आहेत. आणि भाऊ आपणाला उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. आपले पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होऊन आपण शहात्तर या वर्षामध्ये पदार्पण करत असताना खरं तर तुमचा शंभरावा अभिष्ट चिंतन सोहळा संपन्न व्हावा आणि त्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं आम्हाला शुभेच्छा व्यक्त करण्यासाठी येण्याची संधी मिळावी. पुन्हा एकदा सर्वांच्या वतीने आपणास लाख लाख शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. अडसुळे परिवाराने आम्हाला यथेच्छ या ठिकाणी अन्नदान केलं आणि आम्ही मिष्टांग भोजनाचा आनंद घेतला. आपलंही आम्ही अडसुळे परिवाराचं या ठिकाणी स्वागत करतो आणि आभार व्यक्त करतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत, जय संविधान.
जय भीम. स्टॉप. चला.
चला भाऊ निघू.